नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
आईवरून शिवी दिल्याचा वाद पेटला, मित्राने केला मित्राचा खून. अवघ्या 6 तासात गुन्हा उघड. कोल्हापूर. दारूच्या नशेत शिवीगाळ झाली, वाद चिघळला आणि मित्रानेच मित्राचा गळा आवळून खून केला. कळंबा रिंगरोड परिसरात घडलेल्या या धक्कादायक प्रकरणाचा पराकाष्ठेने घेतलेला छडा केवळ 6 तासात उलगडत स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने आरोपीला बेड्या ठोकल्या. सोमवारी पहाटे गोखले कॉलेज हॉकी स्टेडियम रस्त्यालगत विश्वपंढरीसमोरील फुटपाथवर इलेक्ट्रिक पोलला अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळताच शहर पोलीस दलात एक खळबळ उडाली. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण व जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण लोंढे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन तपासाला वेग दिला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी विशेष तपास पथक उभारत सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक पुरावे व गुप्त माहितीच्या आधारे संशयिताचा माग काढला. त्यानुसार अंमलदार योगेश गोसावी यांना राऊत कॉलनीतील मनीष जालिंदर राऊत, 28, याच्यावर संशय असल्याची पक्की माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचत मनीषला पकडले. चौकशीत उघड झाले की सिद्धू शंकर बनवी, 20, राहणार वाशी नाका, कळंबा रिंगरोड, हा मनीषचा परिचित. दोघे जेवायला गेल्यानंतर दारूच्या नशेत वाद झाला. वादाच्या भरात सिद्धूने मनीषच्या आईचा उल्लेख करत शिवीगाळ केली आणि संतापाच्या भरात मनीषने फुटपाथवरील इलेक्ट्रिक पोलला लटकत असलेल्या केबलने सिद्धूचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिली. ही संयुक्त कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक, जुना राजवाडा पोलीस ठाणे आणि शहर विभागाच्या अधिकाऱ्यांनी कौतुकास्पद पद्धतीने पूर्ण केली. तपासात सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोसई जालिंदर जाधव, अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, सुरेश पाटील, समीर कांबळे, रोहित मर्दाने, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, संजय हुंबे, हिंदुराव केसरे, महेश खोत, सतीश जंगम, संदीप बेंद्रे, महेश पाटील, सागर माने, विनायक चौगुले, प्रदीप पाटील, युवराज पाटील, अमित सर्जे आणि सतीश सूर्यवंशी यांच्या पथकांचा सहभाग होता. कोल्हापूर पोलिसांनी दाखवलेली तातडी आणि गुन्हा उघड करण्याची चपळाई कौतुकास्पद.